नमस्कार मैत्रिणींनो, lagananatarhoilchprem या मालिकेच्या आजच्या भागातला मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे आणि त्याचाच रिव्ह्यू मी सुरुवात करते. आजच्या भागाची सुरुवात होते धनंजय आणि शारदा बाहेरून घरी येतात. समोरचे दृश्य पाहून दोघेही थबकतात, कारण जीवा काही बाहेरच्या बायकांबरोबर हसत खेळत गप्पा मारताना दिसतो. हे दृश्य पाहताच धनंजय चिडून म्हणतात, हा मुलगा आपल्या घरात काय करतोय? याची इथे येण्याची हिंमत कशी झाली? तेवढ्यात सगळ्या बायकांचं लक्ष शारदाकडे जातं. शारदा लगेच धनंजयला म्हणते, आता उगाच तमाशा नको, बाहेरच्या बायका आहेत, नावं ठेवतील, गप्प बसा. पण असं म्हणत धनंजय आणि शारदा दोघेही आत येतात. आत येतात धनंजय बसतात. जीवा तिथून उठून शारदाला बसायला जागा करून देतो आणि धनंजय बाजूच्या सोफ्याच्या खुर्चीकडे बसायला जातो. पण धनंजय रागीट कटाक्ष पाहताच जीवा गप्पच उभा राहतो. आलेल्या बायका शारदाला म्हणतात, खरंच वहिनी, तुम्हाला जावई खूपच चांगला मिळालाय. जावयाच्या बाबतीत तुम्ही फार नशिबवान आहात. हे ऐकता शारदा धनंजयला टोचून बोलते, ऐकलत का? तेवढ्यात जीवा हसत म्हणतो, काय सासरे बुवा, काय म्हणताय सासूबाई, ऐकलत का? आमच्या पोरी दोन्ही खूप नशिबवान आहेत. तेवढ्यात नंदिनीचं हळदी कुंकाचं सामान आणि वाण घेऊन येते. सगळ्या बायका खुश होतात. नंदिनीला सर्वांना हळदी कुंकू लावते, मान देते, वाण देते आणि पाया पडते. सगळ्या बायका बॉक्स उघडून पाहतात तर आत कप बशी असते. बायका म्हणतात, वा कप बशी. जीवा लगेच म्हणतो, आहे की नाही आगळी वेगळी भेट, कपात आणि बशीतून एकत्र चहा प्यायचा. धनंजय तिथे टोमणा मारत म्हणतात, फुरके मारत कोण चहा पितो? त्यावर जीवा आणि नंदिनी दोघेही एकाच आवाजात म्हणतात, ज्यांचं मन स्वच्छ असतं ते कपबशीतून चहा पितात. बायका हसून हसून म्हणतात, आम्ही नक्की कपबशीतून चहा पिऊ. असं म्हणत सगळ्या बायका निरोप घेऊन निघून जातात. बायका गेल्यावर मात्र धनंजयचा राग उफाळतो. ते उठून म्हणतात, हा टोणगा माझ्या घरात काय करतोय? आत्ताच्या आत्ता बाहेर हो. जीवा काही न बोलता बाहेर निघून जातो. बाहेर येता जीवा हातातली फ्रेम पाहतो आणि म्हणतो, नंदिनी किती गोड आठवण आहे ही. तेवढ्यात गुड्डू येतो. गुड्डू थोडा नशेत असतो. दोघांमध्ये गप्पा सुरू असतात. गुड्डू आपली दुःख सांगतो, कसं त्याला कुठेच यश मिळालं नाही हे सगळं सांगत असतो. गप्पा दरम्यान गुड्डू अचानक व्हिडिओ दाखवतो. तो व्हिडिओ म्हणजे नंदिनी जीवाला आंघोळ घालत असते. जीवा तो पाहून भावूक होतो आणि म्हणतो, हे तर खूप सुंदर आहे. इकडे घरात धनंजय प्रचंड चिडलेले असतात. शारदा त्यांना समजावते की नंदिनीच्या पहिल्या मकर संक्रांतीसाठी जीवा सगळं करत होता, पण धनंजय ऐकायला तयार नसतात. तेवढ्यात ऑफिसमधून धनंजयला फोन येतो. आंघोळीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं त्यांना कळतं. धनंजय संतापून नंदिनीला ओरडतात. नंदिनी तो व्हिडिओ पाहते आणि तिलाही मोठा धक्का बसतो. रागाच्या भरात नंदिनी जीवालाच जाब विचारायला जाते. जीवा आधी नकारतो, पण शेवटी रील अपलोड केल्याचे मान्य करतो. नंदिनीने दाखवलेले नंदिनी दुखावलेली तिथून निघून जाते. दुसऱ्या दिवशी काव्या खूप खूप सुंदर तयार होते. तिचा बोका घेऊन ती खोलीत येते. देशमुखांच्या अवॉर्ड फंक्शनसाठी ती उत्साही असते.
काव्या बाहेर जाताच रम्या येते. ती बोक्याला हातात घेते आणि त्याला संपवायचा प्लॅन करत असते. तिच्या हातात कात्री असते. तेवढ्यात पार्थ तिथे येतो आणि रम्या वसूला रंगे हात पकडतो. पार्थ प्रचंड रागात रम्याला सुनावतो. तो स्पष्ट सांगतो की काव्या आणि तिचा बोका त्याला अजिबात त्रास दिला गेला नाही पाहिजे. उलट त्यांना चांगलं वागणूक मिळाली पाहिजे आणि मला ते आवडते असंही तो सांगतो. रम्या आणि वसू दोघेही गोंधळून जातात. पार्थ त्यांना स्पष्ट ताकीद देतो, यापुढे काव्या आणि तिच्या बोक्यापासून चार हात लांब राहायचं. तर आता नेमकी पुढे काय घडणार आहे, भरपूर ट्विस्ट आहे, ड्रामा आहे, हे पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. Thank you.